कर्जत जामखेड मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कर्जत जामखेड विधानसभा क्षेत्राध्यक्ष प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला असून आमदार रोहित पवार यांना जोरदार धक्का दिला आहे. त्याचबरोबर महायुतीत घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जामखेड तालुकाध्यक्ष संजय काशीद यांनीही आपल्या तालुका कार्यकारिणीसह भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. त्यामुळे कर्जत जामखेड मतदारसंघात भारतीय जनता पार्टीला बळ मिळाले असून आमदार रोहित पवार यांना नक्कीच फटका बसणार आहे. काल दिनांक 23 सप्टेंबर रोजी मुंबई येथील नरिमन पॉईंट येथे असलेल्या भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयात हा प्रवेश सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मंत्री व आमदार प्राध्यापक राम शिंदे, अहमदनगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषदेचे आमदार सुरेश धस, आमदार अतुल भातखळकर, जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शरद कारले, भाजपचे जामखेड विधानसभा क्षेत्राध्यक्ष रवींद्र सुरवसे, माजी नगरसेवक अमित चिंतामणी, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष बाजीराव गोपाळघरे, डॉक्टर भगवान मुरुमकर, डॉक्टर सीताराम ससाने आदींसह कर्जत व जामखेड तालुक्यातील स्थानिक भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात व संजय काशीद यांच्यासह माजी नगरसेवक मोहन पवार, दिगंबर चव्हाण, अमित जाधव, ऋषिकेश बांबरसे, खडा ग्रामपंचायत सदस्य मालिंग कोरे, संदीपान पोळ, माजी सरपंच हरिभाऊ खवळे, भगवान देवकाते, ओंकार डुचे, सुभाष काळदाते, गणेश कोले, बब्रुवान वाळुंजकर, शिवसेनेचे शहर प्रमुख सूरज काळे यांच्यासह इतर असंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. प्राध्यापक मधुकर राळेभात यांचा मतदारसंघात राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व आध्यात्मिक क्षेत्रात मोठा जनसंपर्क असून त्यांच्या सर्व जाती धर्मातील जनतेशी वैयक्तिक व सलोख्याचे संबंध आहेत. प्राध्यापक मधुकर राळेभात हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून बाहेर पडल्यानंतर आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी त्यांना भाजपात प्रवेशाचे निमंत्रण दिले होते. तसेच त्यानंतर त्यांच्यात काही बैठकाही झाल्याचे समोर आले होते. तसेच ते अनेक कार्यक्रमांमध्ये एकत्र आल्याचे दिसून आले होते. त्यांच्या भारतीय जनता पार्टीत प्रवेशाने भाजपला मोठी ताकद तर आमदार रोहित पवार यांना मोठा फटका बसू शकतो, अशी राजकीय जाणकार व सर्वसामान्य जनतेतून चर्चा होत आहे.
खरं म्हणजे आपण जर बघितलं तर कर्जत जामखेडची लढाई ही प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापितांची लढाई आहे आणि विस्थापितांचे नेते म्हणून आमचे रामभाऊ शिंदे सातत्याने त्या ठिकाणी संघर्ष करतात. आणि आज या सुरेश अण्णा धस या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. आणि आज त्याच विस्थापितांचं नेतृत्व करणारे मधुकर आबा राळेभात आणि त्यांच्यासोबतची सगळी टीम यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. यांच्यापैकी कोणीही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले नाही. जमिनीवर काम करून, संघर्ष करून, एक एक व्यक्ती जोडून त्यातनं तयार झालेली ही नेतृत्व आहे. आणि आता मला विश्वास आहे, एकीकडे रामभाऊ आणि भारतीय जनता पक्षाची टीम आणि आता आलेली टीम, या दोन टीममुळे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद ही अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आज या ठिकाणी सन्माननीय विखे पाटील साहेब आहेत, त्यांची ताकद, आमच्या सुरेश धस साहेबांची देखील कर्जत जामखेडमध्ये प्रेमी खूप आहेत, त्यामुळे त्यांची ताकद, अशी सगळी ताकद एकवटून आपल्याला ही विस्थापितांची लढाई या विधानसभेमध्ये निर्णायकी अशा प्रकारची लढाई निश्चितपणे लढावी लागेल. शेवटी सामान्य माणसाचं दुःख हे सामान्य माणसालाच समजतं. त्या दुःखावर फुंकर कशी मारली पाहिजे हेही सामान्यांनाच माहिती असतं. त्यामुळे आपल्यामध्ये वावरणारे अशा प्रकारचे जर आपले नेते असले तर खऱ्या अर्थानं मतदारसंघालाही न्याय मिळतो आणि मतदारसंघातल्या जनतेलाही न्याय मिळतो. आज आपण पाहतोय, महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार अत्यंत धडाडीनं निर्णय घेत आहे. एक एक निर्णय जर आपण बघितला तर तो निर्णय एक प्रकारे परिवर्तन करणार आहे. आज आपण पाहतो, पाण्याच्या थेंबा थेंबा करता आपण सगळे संघर्ष करत असतो. कुकडीच्या संदर्भात इकडचे तिकडचे सगळे लोक एकमेकाशी संघर्ष करत असतात. पण मला सांगताना आनंद वाटतो की आता आपण पश्चिमी वाहिन्यांचं वाहून जाणारं 55 TMC पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणण्याकरता कॅबिनेटची मान्यता दिली. त्याचं पहिलं टेंडर देखील आपण काढलं आणि या माध्यमातनं नगरचा भाग असेल, नाशिकचा भाग असेल, हा भाग आणि मराठवाडा असा जो काही संघर्ष होतो किंवा थोडा पुण्याशी कधी संघर्ष होतो, कधी असे आपापसातले जे संघर्ष आहेत, हे संघर्ष दूर करून अख्खा जिल्हा हा जलमय करणं या दृष्टीनं एक अत्यंत महत्वाचं काम हे या ठिकाणी झालेलं आहे. आणि विशेषतः खरं म्हणजे पद्मश्री विखे पाटील साहेब, या ठिकाणी बाळासाहेब विखे पाटील साहेब सातत्याने जी मागणी करायची पण काँग्रेसचं सरकार ते पूर्ण करू शकलं नाही. आपल्या सरकारने हे जलनियोजन करून दाखवलं आणि येत्या काळामध्ये आपला सगळा भाग हा पाणीदार करणं, कोणीही या भागातनं ऊसतोडी करता बाहेर जाणार नाही, तर आमचा शेतकरी हा बागायतदार होईल या दृष्टीनं आपल्या सरकारने घेतलेले निर्णय असतील, लाडकी बहीण सारखा निर्णय असेल, शेतकऱ्यांची वीज बिल माफ करण्याचा निर्णय असेल, मुलींना शिक्षणाचा निर्णय असेल, निर्णयांची एक फार मोठी यादी आहे की जे निर्णय आपण घेतले आणि इम्प्लिमेंट करून दाखवले. आणि म्हणूनच आता जनतेचा विश्वास देखील मोठ्या प्रमाणात आपल्या सरकारवर वाढलेला आहे आणि मला विश्वास आहे की येत्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा आपलं महायुतीचं सरकार येणार आणि या सरकारमध्ये पुन्हा एकदा कर्जत जामखेडची जागा ही भारतीय जनता पार्टीच्या नावानं लागणार, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की कर्जत जामखेडमधून या ठिकाणी शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे जे अध्यक्ष आहेत, प्रमुख नेते आहेत आणि ज्यांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादी रुजवली असे आबा मधुकर आबा राळेभात हे भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे आणि म्हणून मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सोबत जे सगळ्या ज्यांनी प्रवेश केला आहे त्या सर्वांचं स्वागत करतो. भारतीय जनता पार्टी हा परिवार आहे, या परिवारामध्ये तुम्ही आला आहात, त्यामुळे आता चिंता करू नका. परिवारामध्ये आम्ही सगळे तुम्हाला सोबत घेऊन पुढे जाऊ. कोणाला देखील असं वाटणार नाही की बाबा आपल्याला काही वेगळी या ठिकाणी ट्रीटमेंट मिळते, काही वेगळ्या प्रकारे वागवलं जात आहे. सगळे एकसंधपणे एक परिवार म्हणून या ठिकाणी काम करू, एवढंच आजच्या निमित्ताने बोलतो. पुन्हा एकदा आपलं आणि आपल्यासोबत आलेल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, विशेषतः राम शिंदे साहेबांचं अभिनंदन अतिशय मनापासून या ठिकाणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आमचे स्नेही आणि कर्जत जामखेडचे भूमिपुत्र आणि माजी मंत्री राम शिंदे साहेब, माझ्याबरोबर आलेले सर्व पदाधिकारी, गेल्या 30 वर्षापासून मी राजकारणामध्ये काम करत आहे. पहिले 22 वर्षे मी शिवसेनेचं काम केलेलं आहे आणि हे शिवसेनेचं काम करत असताना भाजप आणि शिवसेना एकत्र आपण काम करत होतो. काही कारणास्तव शिवसेनेत माझी फारकत झाली आणि मी जामखेड तालुक्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षामध्ये काम करत होतो. या ठिकाणी काम करत असताना गेल्या काही दिवसापासून माझ्या मनात थोडी खतखत होती. राष्ट्रवादीचे पवार साहेबांच्या गटाचे आमदार रोहित पवार हे कर्जत जामखेडचं प्रतिनिधित्व करतायत. खरं तर कर्जत जामखेडमधून त्यांना निवडून देताना, त्यांना बरोबर घेताना आम्ही मोठं कष्ट केलं आणि बारामतीहून त्यांना कर्जत जामखेडमध्ये आले आणि सर्वसामान्याच्या कष्टावरती त्यांना त्या ठिकाणी निवडून दिलं. ज्या 4-5 मुद्द्यावरती आम्ही त्यांना निवडून दिलं होतं ते 4-5 मुद्दे फार महत्वाचे होते. त्यात महत्वाचं होतं की कुकडीचं पाणी कर्जत जामखेडला आणि आमच्या जामखेडला देऊ, हा एक फार महत्वाचा प्रश्न होता. बारामती सारखं कर्जत जामखेड करून नव्हे, MIDC त्या ठिकाणी आणू आणि तरुणांच्या हाताला रोजगार देऊ, हे एक त्यांचा मोठा तोऱ्यात सांगण्याचा प्रयत्न होता आणि त्या थापेला आम्ही बळी पडलो. नंतर कर्जत जामखेड मध्ये जे दुष्काळी भाग आहे त्या दुष्काळी भागातील लोकांसाठी विशेष काहीतरी करू अशा थापा मारल्या आणि त्या थापाला बळी पडून आम्ही त्यांचं काम केलं. परंतु आता लक्षात आलं की गेली 5 वर्ष झालं यांनी कधी कुकडीच्या पाण्याचं नाव काढलं नाही. जामखेड तालुक्यात त्यांचे किंवा कर्जत तालुक्यात त्यांचे 100-150 PA आहेत साहेब. ही राजकारणातली नवीन पद्धत आम्ही पाहिली. 100-150 PA, पण त्यातला एकही PA Karjat किंवा जामखेडचा नाही. जर तेवढे PA जरी आमच्या कर्जत जामखेडचे नोकरीला लागले असते तरी आमच्या 100-150 लोकांचा घराच्या कुटुंबाचा एक आधार झाला असता किंवा त्यांच्या कुटुंबाची व्यथा संपली असती. परंतु ही सगळी मंडळी त्यांनी कर्जत जामखेड सोडून किंवा नगर जिल्हा सोडून बाहेरच्या जिल्ह्यातले आणले आणि यांच्या वतीने ते काम करतात. सामान्य कार्यकर्ता बेस न धरता मी स्वतः एक मोठा कोणीतरी आहे अशा पद्धतीने वागण्याची पद्धत त्यांची आणि समाजाचं काम करत असताना लोकांमध्ये दरी कशी निर्माण होईल, जाती जातीमध्ये दरी कशी निर्माण होईल यासाठी काम करताना दिसतात. सामान्य कार्यकर्ता जिवंत राहणार नाही अशा पद्धतीने कार्यकर्त्याचं खच्चीकरण करण्याचं काम त्यांच्याकडून बऱ्याच वेळेस होताना दिसतं आणि मग एक सामान्य स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणून त्यांच्यापाशी काम करण्यापेक्षा ज्यांच्याबरोबर आपण गेल्या 25-30 वर्षे काम केलेलं आहे अशा भारतीय जनता पार्टी बरोबर येण्याचा माझा मानस होता आणि माननीय आमदार माजी मंत्री राम शिंदे साहेबांनी याच्यात शिस्ताई केली आणि तुम्ही आलात तर तुमचं स्वागत होईल असं सांगितल्यानंतर आज महाराष्ट्र आणि देश या ठिकाणी बराचसा भाजपकडे पाहतोय आणि निश्चित त्याच्या हातून काहीतरी झाल्याशिवाय राहणार नाही असं मला स्वतःला वाटतं. फडणवीस साहेबाच्या हातून काहीतरी झाल्याशिवाय या महाराष्ट्राचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही असं मला स्वतःला वाटलं आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मी या ठिकाणी आज भाजपमध्ये प्रवेश करत आहोत. खरं तर माझं आणि विखे पाटील साहेबांचा आमचा जुना ऋणानुबंध आहे. आमचे बंधू 50 वर्ष शिवसेनेचं काम करत होते आणि ते विखे पाटलांबरोबर काम करत असताना त्या कुटुंबाचंही आमचं एक सख्य जोडलेलं आहे आणि ते कुटुंबही या पक्षामध्ये काम करते म्हणल्यावर आपल्याला काम करायला काय हरकत नाही आणि ह्याही विचाराने मी प्रेरित होऊन आज या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश करत आहे. माननीय माजी मंत्री राम शिंदे साहेब यांचं काम हे एक तालुक्यातील तळागाळातील माणसापर्यंत गेलेले आहे, सामान्य माणसापर्यंत गेलेले आहे आणि ते आणि आम्ही एकत्र काम करत असताना त्यांना त्यांच्या मंडळीला सभापती करताना थोडा खारीचा वाटा मी हे उचलला होता आणि आम्ही एकत्र काम करत होतो आणि म्हणून त्यांच्याबरोबर पुन्हा काम करण्याची संधी उपलब्ध होती. या हेतूने आज मी पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. देशामध्ये अगदी चांगल्या पद्धतीने काम होताना गेल्या 15 वर्षापासून आपण पाहतो आणि तेच काम महाराष्ट्रातही चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या पक्षाच्या पाठीमागे आपण राहिलं पाहिजे, यांच्या बरोबर राहिलं पाहिजे, या मुख्य हेतूने मी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. निश्चितच पक्षाच्या प्रोटोकॉलनुसार, पक्षाच्या आदेशानुसार त्यांचं जे जे काम असेल ते एक सामान्य कार्यकर्ता म्हणून, तळागाळाचा कार्यकर्ता म्हणून इथून पुढे काम करत राहण्याची माझी इच्छा आहे. आपण कायमस्वरूपी आमच्यावर, साध्या एका कार्यकर्त्यावर विश्वास टाकावा अशी माझी इच्छा आहे. माझ्याबरोबर माझ्या तालुक्यातले 5-7 सरपंच आहेत, माझ्याबरोबर माझ्या नगरपालिकेचे 5 नगरसेवक आहेत आणि माझ्याबरोबर माझ्या तालुक्यात एवढी गरीब जनता आहे की जे कायमस्वरूपी बागायत एरियात ऊस तोडायला जाते ती जनता की ज्यांच्याकडे अजून फोनही नाही, ही जनता माझ्या बरोबर आहे. आमच्या बऱ्याचशा 50 एक गाड्या प्रवासात गुंतलेल्या आहेत. ट्रॅफिक असल्यामुळे आणि कुणाचा तरी मोर्चा असल्यामुळे त्या गाड्या पुढे येऊ देत नाहीत, अशा पद्धतीने गुंतलेले आहेत. तरी जे आलेले नाहीत ते काही वेळात येतील, त्यांचाही थोडा प्रवेश करायचा आहे. आपण सगळेजण या ठिकाणी जे आलेले आहेत माझे, त्यांचा माझ्याबरोबर प्रवेश झाला असं मी मानतो. आपण मला मोठ्या मनाने पक्षात घेतलं त्याबद्दल पक्षाध्यक्ष आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा धन्यवाद व्यक्त करतो. मी 2009 साली राम शिंदे साहेब यांच्या अगेन्स्ट उभा होतो आणि जामखेड तालुक्यात मला 1 नंबरची मतं पडली होती आणि राम शिंदे साहेबांनी हे मला कधीच लक्षात आलं नाही, परंतु त्यांनी त्यांचा इंटरव्ह्यू देताना मोठ्या मनाने ते सांगितलं आणि त्यातून मित्राचं मोठेपण लक्षात आलं आणि म्हणून त्यांच्याबरोबर पुन्हा काम करण्याची तयारी दाखवली. मला आपण पक्षात समाविष्ट करून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. जो आता इलेक्शनचं वारं चालू आहे. जो उमेदवार आपण देता त्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे राहण्याचं काम इथून पुढे आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
कर्जत जामखेड विधानसभेचे प्रमुख प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये नुकताच पार पडला. त्याचबरोबर शिवसेना प्रमुख उबाठा गट संजय काका काशीद आणि त्यांचे सहकारी शहराध्यक्ष सूरज काळे आणि त्यांचे सर्व कार्यकारिणी आणि आबांच्या बरोबर आलेले सर्व पदाधिकारी, नगरसेवक, सरपंच आणि इतर प्रमुख लोकांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या हस्ते प्रवेश केला. उपस्थित या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब देखील उपस्थित होते. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब उपस्थित होते. शेजारचे आमदार आपले सुरेश अण्णा धस उपस्थित होते. पक्षाचे ज्येष्ठ नेते अतुलजी भातखळकर हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचा प्रवेश अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये झाला. पावसाचं वातावरण असताना ट्रॅफिकमध्ये अनेक लोक अडकलेले आहेत, अर्धेच लोक पोहोचलेले आहेत. अशाही परिस्थितीमध्ये उशीर झाला आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा प्रवेशाचा कार्यक्रम झालेला आहे. आणि दोघांनाही नेत्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सांगण्यात आलंय, आश्वासित करण्यात आलंय की तुम्हाला बरोबर घेऊन भविष्य काळामध्ये कर्जत जामखेडच्या विकासामध्ये तुमची साथ घेऊन आपल्याला हा मतदारसंघ जिंकायचा आहे, असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं असल्या कारणानं येणाऱ्या कालखंडामध्ये याचा परिणाम आपल्याला मतदारसंघामध्ये पाहायला मिळेल. निश्चितच विधानसभेच्या तोंडावरती अशा प्रकारचे प्रवेश होऊन भारतीय जनता पार्टीची ताकद कर्जत जामखेडमध्ये मोठ्या प्रमाणात वाढल्याचे आपल्याला दिसून येते, निदर्शनास येते. उद्याच माझी गावभेट जनसंवाद पदयात्रा देखील केदारेश्वर जातेगाव येथून सुरू होते आणि म्हणूनसाठी या यात्रेमध्ये देखील मोठ्या संख्येने आता महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नेते हे सहभागी होणार आहेत. गेल्या 10-15 वर्षाच्या कालखंडामध्ये केलेला विकास, राहिलेली कामं, गावामधील जनतेचा थेट संवाद करण्याच्या दृष्टिकोनातून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शेवटी आपण केलेल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये कामाचा जो लेखाजोखा असतो तो जनतेत जाऊन मांडला पाहिजे, जनतेचे प्रश्न समजून घेतले पाहिजे आणि आपला लोकप्रतिनिधी आपल्या दारात आपलं गाराणं ऐकायला येतं ही भावना घेऊन आपण पदयात्रा काढतोय. आणि म्हणून आज हे मुंबईमध्ये प्रवेश भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीमध्ये झाला आहे. निश्चितच कर्जत आणि जामखेडमध्ये दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टीची ताकद वाढेल आणि निरंतर सातत्याने गेल्या 2 वर्षामध्ये अनेक पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी यामध्ये प्रवेश केलेला आपल्याला सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टीची मजबूत ताकद आपल्याला कर्जत जामखेडमध्ये पाहायला मिळेल.